नमस्कार, तुम्हा सर्वांचा आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर चला मग आपण पुन्हा एकदा नवीन बातमी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. तर ई पी एफ ओने एक नवीन बातमी अपडेट केली आहे. ती बातमी काय आहे ते आपण सविस्तरपणे जाणून घेण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे बघा मित्रांनो, ई पी एफ ओने कर्मचाऱ्यांसाठी मोठी भेट दिली आहे. ती भेट काय आहे ते आपण तुम्हाला सांगू इथे. कर्मचारी भविष्य नि निर्वाह निधी संघटनेने म्हणजेच ई पी एफ ओने कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली आहे. आता ई पी एफ ओने कर्मचाऱ्यांना सुविधा देण्यासाठी ऑटो क्लेम सेटलमेंटची व्याप्ती वाढवली आहे. ई पी एफ ओ योजना एकोणीसशे बावन्नमध्ये सुरू झाली होती. ही योजना सुरुवातीला सरकारी कर्मचाऱ्यांसाठी होती, नंतर ती खासगी कर्म कर्मचाऱ्यांसाठीही सुरू करण्यात आली. या योजनेत कर्मचारी आणि कंपनीकडून दर महिन्याला पी एफ फंडात ठराविक रक्कम जमा केली जाते. या निधीत शासनाकडून व्याज दिले जाते. ही योजना निवृत्ती निवृत्ती योजना आहे. सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्याला मोठा निधी आणि मासिक पेन्शनचा लाभ मिळतो. आता ई पी एफ ओने कर्मचाऱ्यांना सुविधा देण्यासाठी ऑटो क्लेम सेटलमेंटची व्याप्ती वाढवली आहे. म्हणजेच आता घरबांधणी, लग्न किंवा शिक्षणाचे दावे लवकर निकाली निघतील. ई पी एफ ओने ऑटो क्लेम सेटलमेंटची मर्यादा पन्नास हजार रुपयावरून एक लाख रुपये केली आहे. ई पी एफ ओने यासाठी ऑटो क्लेम सोल्युशन सुरू केले आहे. यामध्ये ऑनलाईन दावा निकाली काढण्यात येणार आहे. ई पी एफ ओने सांगितले की गेल्या आर्थिक वर्षात त्यांनी चार पॉईंट पाच कोटी दावे निकाली काढले आहेत. पूर्वी दावे निकाली काढण्यासाठी वेळ लागत असे, आता तसे होणार नाही. ऑटो सेटलमेंटमध्ये कोणताही मानवी हस्तक्षेप असणार नाही, ज्यामुळे दावा लवकर निकाली काढला जाईल. मंत्रालयाने म्हटले आहे की जर कोणत्याही दाव्याचे निराकरण ऑनलाईन झाले नाही तर ते नाकारले जाणार नाही किंवा परत केले जाणार नाही. ऑनलाईन दावा निकाली काढला नसल्यास तो दुसऱ्या स्तरावर दुसऱ्या स्तरावरील मंजुरीद्वारे निकाली काढला जाईल. पुढे बघा, ऑटो क्लेम केल्यानंतर आता घर, लग्न किंवा शिक्षणासाठी केलेले दावे कमी वेळेत निकाली काढले जातील, जेणेकरून ई पी एफ ओ सदस्यांना लवकरात लवकर निधी मिळू शकेल. ही झाली आजची महत्त्वपूर्ण अपडेट. आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील व अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.